तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? ए ला बी पेक्षा 10% गुण जास्त मिळाले तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? ह्या प्रश्न घेऊन काय करायचं? फक्त 100 गुणिले टक्के भागिले 100 वजा टक्के. झालं. या दोन ह्याच्यावर कमी मिळाले तर जास्त मिळाले, जास्त मिळाले तर हे सूत्र, कमी मिळाले तर हे सूत्र. प्रश्न वाचल्यास आपण किती कसा आहे की काय पता लागत नाही आपल्याला. सूत्रात किती लवकर बघा, ए ला बी पेक्षा 10% गुण जास्त मिळाले तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? किती टक्के? प्रश्न काय विचारला खाली, वरी कुणाला किती गुण काय घेऊन नाही, प्रश्न काय विचारला? किती टक्के गुण कमी मिळाले, म्हणजे हे सूत्र, म्हणजे हे सूत्र 100 गुणिले किती टक्के? 10%, बरोबर आहे? लक्षात आलं का? 100 अधिक प्लस करायचे, करा गुणाकार, 1000 अधिक 110, परत शून्य कटला, शून्य कटला. आता ह्याचा भागाकार यायला पाहिजे तुम्हाला. कसं आहे, किती येतो भागाकार? 11 1 11, 11 9 11 9 99, बरोबर आहे. किती उरला? एक उरला. परत शून्य दिले, परत 99 99, ठीक आहे. तर त्याचं उत्तर किती असणार आहे? दशांश अपूर्णांकामध्ये हे उत्तर असणार आहे. लक्षात आलं का? पण पूर्णांक अपूर्णांकामध्ये जर उत्तर तुम्हाला खाली पर्यायामध्ये दिलं तर त्याचं उत्तर कसं लिहितात तुम्ही? बघा, असं उत्तर लिहिता तुम्ही, 1000 भागिले 110, शून्य कटले, शून्य कटले, बरोबर आहे? हा कटले काय? 11 1 11 9 99, किती उरले? 99. आता किती उरलाय? एक उरलाय. 100 मधून 99 गेले, एक उरला. एक अंश कळालं का? 11 9 99 अधिक 1 किती झाले? 100. कळालं का? 11 9 99 आणि किती उरलाय? एक उरलाय. मग एक इथं लिहिला. कळालं का? जर पर्यायामध्ये असं उत्तर असेल तर असं, जर पर्यायामध्ये असं जर उत्तर दिलं 9 असं जर उत्तर दिलं तर ह्याला आपल्याला राईट करायचं. कळालं का? हे किती टक्के गुण कमी मिळाले की काय करायचं? प्लस करायचं. जास्तीचे मिळाले तर मायनस करायचं. लिहून घ्या.